आयो आलेली मधीन थांबा आयो. हा आयोला जाऊ दे.
Bhunga Bhunga. काय झालं कपडं धुवून पंधरा वीस मिनिटांनी कपडं धुवून झालं. चला guys, good morning. Nayan Katekar vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू वगैरे असत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला पाय वगैरे परू, ब्लॉगची सुरुवात करू देवांचा आशीर्वाद घेऊन. ओम नमः शिवाय, हर महादेव, तुळशी माते की जय. चला पाय वगैरे परून जेवायला बघा काय आणलंय. मिक्स मछली आहे, मिक्स मछली गाबोलेवाली वाटतं.
शिवण्याला काय बोलले होता ते.
आवरे मोठी
हम्म.
ये चिवण्याने वाटतं गाबोले स्वराचा इसारलेला वाटतं तो. चिवना का शिंगाले ते शिंगा शिंगाला आहे तो, चिवना नाही वाटत तो.
शिंगालीला गाबोली असते. चिवणा आहे बघा ना, चिवणाच आहे.
ठीक आहे चला. फार्म कॅमेरावाला आलाय, कॅमेरा बसवाला.
रासेला जात आहे ना, रानते फक्त हे करतय.
मग चल फटाफट.
कॅमेराला आहे तो माझे करत होतो, पण तुझी मालकाची करा, नंतर माझे केला तरी.
दादा काय चाललंय इकडे?
याला लवरची आठवण येते.
आलो आता घरी. कॅमेरा काही नाही बसून झाला, थोडा लाईटच गेली त्याच्यामुळे वायफाय कनेक्ट नाही झाला. आणि हे बघा जेवायला जेवायला बनवलं इकडं. मी इकडं जास्त इकडं सगळा रेडी झाला. शी याच्यानं काय आहे काय अजून भात. चला जेवायला घेतो आता.
त्यांचा रस्ता आहे तो कसा थोडासा
अरे पॅन चालू ठेवून कोणी बापाने झाडू मारलेला.
घाण गेली ना तिकडं, त्याला महत्व.
यो जर मिनी चालू केला असता तर कधी शिवाय ऐकायला लागले असत्या.
मला पाणी द्या कपडे धुवायला तुमच्या गेल्यावर.
काय काय काय
तुमच्या वाड्यावरची कपडे धुवायला पाणी द्या.
<laughs> पाणी गेलाय ना, नल गेलं कालपासून, वांदा झालं. सेव केला पाणी, त्याला आंघोळ केली नाही तर मग फार्म हाऊस एकच उपाय. तर फार्म हाऊस पाणी आहे तर कपडा धुवायला पाणी तिकडं ने ने बोलतं मला. तसं
तुमचा काय टँकर आणला का भरते ती टाकी.
तसं ठेव कपड्यावर.
तसं ठेवाय, उद्या लगेच.
संध्याकाळी संध्याकाळी नाही तर उद्या बघू.
उद्या कुठं
पाणी राहत नाही जवळ पंधरा पंधराशे लिटर पाणी.
मग मग कपडे धुवायला किती पाणी लागणार आहे?
<laughs> जवळजवळ दोन अक्षे लिटर पाणी का पोषण तू.
कसा दोनशे लिटर खपल?
कपडा धुवायला काय कमी पाणी लागतंय?
एक दोन टब होतील.
काय गाईस तुमच्या घरात किती पाणी लागत असेल कपडा धुवायला ते कमेंट करून सांगा, मशनीला किंवा हातान.
पण आता पाणी कमी होतं, कमीच वापरेल ना
हम्म तू कमी वापरशील का?
कपडा तर सांगेल घ्या टँकर आणला.
यादी यादी अंग धुवायला पन्नास लिटर पाणी खपवतस.
टँकर सांगेल घ्या कपडा.
गाईस आलो आता गाडीमध्ये.
पुढं थांब.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बस इथं लगेच.
फायनल याला याला चालवलेत वाऱ्यावर कपडे धुवाला. घेतलं ना कपडा आणि हर्षूला पण घेतलाय सोबत.
अंघोळ करशील तिथं.
लड्डू लड्डूचा पण जेवण घेतलाय. <laughs> आलो आता फार्म हाऊस वर. हे बघा कपडे. कपडे बोलता घालायचा वांदा होती म्हणून मग आणली.
तुमचं वांद आमचं नाही, तुम्हाला लागतंय बाबा.
<laughs>
आम्ही जेव्हा कधी तरी हे ठिकाण आहे.
लड्डू
ठीक आहे चावी
आला बाबूला काय नाही करत तो र.
चावी घ्या. आणलाय तो.
याचा काय चाललाय बघा इकडं. अरे काय चाललंय तुझा? हा तू पोरापोर करत लावल्या बाईने. मार कशी ना आता. तू काय करता तिथं? काय करतो डॉगीचे तू? हा इकडे येताल तू बाहेर ये.
काय हो
जेवायला नको देऊ त्याला शाल्या.
आता माझं उई माहिती
<laughs> ए पल जेवते ना तू आता. इकडे ये तू इकडे.
नाही
चावा घे ना मग. चावल्यावर मग मी डॉग इंजेक्शन मारायला लागल. नुनू नुनू इंजेक्शन मारायला लागल.
दहा मिनिटं थांबा.
ताजे मारायला लागले ताजे मारायला लागले
तुझे मारायला लागल. <laughs> चावला तो.
टेन्शन
इकडे कपडे धुवत लावला. आणि इकडे बघ, इकडे बघ.
झाली इकडं.
<laughs>
खुर्ची द्या इथे.
फार्म हाऊस कामाला कला तरी नुसतं आम्हाला बसायला कामाने आला, कपडे धुवायला पण कामाला. <laughs> इकडे ऑफिस आहे तर ऑफिसला का पण दरवाजा ना निघलोय. साला कावा या होईन काय तो आठवण होत नाही परत. तेव्हा असंच लावून ठेवलाय. काही झालं कपडे धुवून पंधरा वीस मिनिटांनी कपडे धुवून झालं. चला पटापट जाऊ. चला मला पण दुसरी कामं आहेत. काय
हा.
ए चला चला.
आज आपल्या फार्म हाऊसने कपडे धुप कपडे पण धुवून धुवून झाला फार्म हाऊस आपले.
पप्पू, तू पैसे बघ.
कुठं आहेत?
दे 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 दे
ठेव तुला ते पैसे. <laughs> घे घे घे.
फडका आहे का हो त्याचा? अय फडका आहे का बरं?
तुम्हाला पैसे.
झाला काम तुझ्या?
फडका आहे का बरं?
हा फरकाने गाडी म्हणून गाड्यावर माखलेली असते ना इकडं तिकडं.
फडका.
फरका ठेवला ना काही पोराच फरका एका कुठं टाकून देता काही समजव पण नाही.
आम्ही काय येतात?
तो बा आता कुठं गेला बा तो का पण तुटतोय बाबू, नरम झालाय तो, नरम झाला तो तुटतोय त्याचे
काय
चला पुसूला आणायला लागेल ना
त्याला या येत चुका आहेत त्याला खाली.
का
मग नाही बोचांग घुशाल चूक.
नाही का?
<laughs>
पैसे बघ तिकडे टाक. चप्पल घाल चल.
शाल्या.
हे घ्या.
चला चला bye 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 Babu
Bye bye.
Babu bye bye.
Babu bye bye
मी यावय मी यावय.
नाही थांब, टप काढू दे का टप इथं ठेवू सुकली.
Babu bye Babu bye. बाबूला जास्त घाई झाली शाल्या. गाई आलो आता घरी, काम वगैरे उरकून बघते तर काय अभ्यास चालू आहे.
हर्षा
घ्या. काय कसला अभ्यास चालू आहे? हर्षा कुठे? हर्षाला मारायला काठी आणली.
यो माग आहे.
हा
नन्ना मुन्ना आई हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, हिंद जय हिंद.
यो हर्षा इकडे आहे का?
बंदूक आहे माझ्या.
झेंडूर पैसे घे तुझा, झेंडूर तुझं पैसे घे,
आ
आम्हाला भेटले, भेटले.
तुझा पैसे घे. आता द्यावं नाही, आता ये घे, आता तुझा झाला काम.
का आल्या
घे दोन बंडल, जा पप्पूला दे.
तुला बस? आ तुला चड्डी आणायला घे हा ते.
हे धर, ओय फोटो काढ.
ए तुला चड्डी आणायला घे ते चड्डी. हा
सायकल पाहिजे त्याला, सायकल घे. एक बंडल आणि सायकल येईल त्याला.
चड्डी घे चड्डी.
चड्डी
ए ए बटाटे खाली काय बघतस?
हा. ते क्लासेस लिहितोय.
कॉफी बनवता?
पैसे पैसे बघ.
जा ठेवा आता.
हम्म.
जा ठेवण्याचे पैसे म्हणलं.
आ ते पैसे बघू माझं.
काही झालो आता फ्रेश मस्त पैकी, म्हणजे आणि तोंड वगैरे धुलाय, पावडर बिवडर नाही काही लावली, कारण की आम्हाला साखरपुड्याला जायचं आहे आता. केतन भाई जरा काम आहे, तो तो आला का निघू साखरपुड्याला. तर कॉफी ठेवली मी इथेच, कॉफी पण आता झाली असेल. आणि आपला Bhunga Don semi pass झालेला आहे मुलशी मैदानात. तर फायनलला गाडी खाली गाड्या गेलेल्या आहेत आता फायनलला. बघूया किती नंबर येतो. पण बकासूर बकासूर बाद झाला ना? मी बघला तर बकासूर बाद होता, नंतर काय झालं काय माहिती नाही. डिसिजनचा मी बघला नाही काय.
असं काय बघतोस रे बेबी? बेबीला आराम बघतो म्हणजे काहीतरी काम आहे वाटतं.
सांगू?
हा.
पैसा दा सांग.
अरे बाबा, शाळेला अभ्यासात जास्त अशा गोष्टी लक्ष आहे.
उद्या जाशील परत शर्ट.
काय फायनलचा फेरा बघतो ना आता आम्ही.
सुटणार नाही
भोंगा एक नंबर तासालाच होता.
जरा फोन वाचा बाबा.
आता, सुटणार गाड्या. सुटल्या.
भोंगाला सोडणार अमित भाई, एक नंबर गाडी सोडते. भोंगा पब्लिकनीच आहे.
बकेट डॉन बके
बाकी आपण नाही, बाकी आपण फायनल नाही.
टाकला तुझ्या भुंग्याला.
नो भोंगा आला निघला इकडून. बाबा पब्लिकला तोडून निघलाय. कॉकटेल आहे तिकडे. भोंगा भोंगा दोन नंबर नाही, एक नंबर आलाय.
नाही, दोन नंबर आलाय. बघ बघ तू, बघ तू.
एक नंबर आलाय भाई. आनंद तारेकरचा वादन कॉकटेलला हरवलाय.
एक नंबर आला. बके डॉन हरवला, बके डॉन हरवला.
या काय भोंगा, एक नंबर.
बके डॉन, बके डॉन, बके डॉन, बके डॉन, बके डॉन.
लय दिवसापासून वाट पाहत होतो. बाकी डॉनला पण हरवलाय. यस,
कॅस कॅस.
लय दिवसापासून ती इच्छा पूर्ण झाली आज.
थांबा आधी बघा तो सांग.
गाईज आता साखरपुडा जावाची तयारी झाली. हे बघा मस्त की फॉर्मल कपडे मारला आणि लय दिवसांशी म्हणजे लय दिवसांशी मी असं फॉर्मल कपडे घातला असते. नवीन बुटा वगैरे घातली. लाईट गेली तर वांदा झालं ना आमचं. लाईट टेस्ट टेस्टिंग चालू आहे इथं. जेवण बनाचं काम पण चालू आहे इथं.
पाणी गेलाय लाईट.
आम्ही निघालो सात वाजता. केतन भाई पुरा पण गेलाय म्हणजे त्याचे त्याच्या वारे व त्याला तशीच उचलणार आहे मी. सर चाललो. कसं वाटतंय कमेंट करून सांगा. लय दिवसांशी असं कपडे घातलं ना जरा जरा काय काय काय
हम्म पोर पोरी बिरी पाठवू नका म्हणजे झाला. पोरी बिरी पाठवू नका तिथं जाऊन म्हणजे झाला.
क्या बात है. चलो गाईज बघा यो भाई पण आला. तरी मग शिवलेलाच घातलंस का काय?
नाही.
नाही वेगळा वाटतं. मी केला मी केला उद्घाटन शिवलेल्यांचंच.
मस्त आहे.
हा का खरोखर का आयडिया करतस?
मस्त. एक नंबर आयडिया गेला करून.
<laughs>
अग्निवयामि ओम यमाय नमः यमावयामि वरुणाय नमः वरुणावयामि ओम वैजन्ना.
वाटभर नावत सुपारीचे जोडे वाटभर नावत खोबऱ्याचे वाटी वाटभर नावत आलदी कुंका वाटभर नावत नारळाचे जोडे वाटभर नावत.
अमन शेठ.
हो. तर दोन्ही बँकतर्फे विशेष अतिथींना या ठिकाणी ते आमंत्रित केलं आहे. त्यामध्ये कायदेविषयक सल्लागार आपण बघूया ॲडव्होकेट सुनीलजी यंदरकर, धर्मवीर आनंदी
आणि केतन भाई.
मामाने यायचं बरं का, मुलाचे मामा मुलीचे मामा.
चला दोन्ही मामाने यायचं आहे.
पोऱ्या कुठं आहे?
निवृत्ती निवृत्ती आणि ज्ञानदेव.
आणि जरा टोपी असेल तर टोपी घेऊन यायची बरं का.
तर आपण बघतो या ठिकाणी सहभागी होती संस्थी उज्ज्वला श्रीयुत राजेंद्र जनार्दन घरत. आईवडिलांना नमस्कार करून आपण या संस्कार मंचावरती यायचं आहे. आमच्या संस्थे आपण बघतो या ठिकाणी ती मंडलिक पाटील तुमचे या ठिकाणी स्वागत. अगदी जावळे धन्यवाद. सुप्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक. पण या ठिकाणी आपण राजमंडळी तरुण पण बघतो या ठिकाणी अगदी आपण धन्यवाद.
दोन्हीकडे अंगठ्या मिळाल्या का तुम्हाला? फोटोग्राफर तुम्हाला अंगठ्या मिळाल्या? दोन्हीकडे अंगठ्या पाहिजे जरा बरं का, जरा फोटो काढायचे.
तर अगदी अगदी सुंदर आपण बघतोय. तर आगमन होत आहे बाळाचं आपण बघतोय या ठिकाणी निश्चितच चिरंजीव दीपक याचं आगमन होत आहे. एक सुंदर राजमुंड तरुण आपण बघतोय, यंग जनरेशन, हा यंग जनरेशन.
नवरदेव साहेब, नवरदेव साहेब चला.
तर स्वागत करूया आमचा लाडका सुपुत्र राजेंद्रता आणि आमच्या उज्ज्वलाता यांचा लाडका सुपुत्र दीपक याचं आपण आगमन झालं आहे. पण तत्पूर्वी या ठिकाणी आमचे रोशनभाई घरत ग्रामपंचायत सदस्य यंग जनरेशन आपण बघतोय ओळे, तुमचं या ठिकाणी भाऊ स्वागत. पण अगदी.
गाय जाता आलो मांडवाच्या बाहेर. <laughs> भाई अभिनंदन.
धन्यवाद.
वादलचा आज एक नंबर एक नंबर आलाय.
हो, भरपूर खुशी झाली आम्हाला.
गेलो ना तुम्ही?
नाही, मी नाही गेलो, ते गेल तर.
हा का, ठीक आहे ठीक आहे, चल
हा. हा.
चला.
आता मी कॅमेरा पकडून आहे आणि आपला नयन दादा गेलेला आहे फोटो काढायला. बोलतं तर बोलतं एक फोटो काढ. आमच्या कॅमेरावाल्यांची ही चालत असते की आम्ही हे पण फोटो काढायचा ना तुमचं पण फोटो काढायचा. थांबा, त्याचा नंबर आला तर फोटो काढ. थांबा, आयो आलेली मधीन. थांबा आयो, हा आयोला जाऊ दे.
जेवायला बसलो होता. याला सगळ्यांना उपास आहे. आम्ही दोघंच फक्त जेवायला बसलो.
मला पण उपास आहे बरोबर. व्हेज आहे का व्हेज?
यांना दोन टाइम उपास आहे. तुला तुला नॉर्मल उपास आहे.
त्यांना उपास आहे. नॉर्मल व्हेज आहे, व्हेज आहे बघ, व्हेज फुल आहे.
हे काय हे काय व्हेजवाला आहेत. आला मटण करायला भाजी खावं लागलं. काय जेवण वगैरे मस्त निघाला होता घरी. बबल्या भाई आणि मी दोघं पण, आमचं सगळं पार्टनर पण निघालं, म्हणजे मेवनस बाकी विजय भावांचं पार्टनर सगळं मेवनस होत झालं. सगळे निघालं घरी, आम्ही पण निघालो. मी तर लय बेकार जेवलोय. पोट आहे ना पोट ढोलक्यासारखा झालाय. उपाशी होतो ना, उपाशी म्हणजे संध्याकाळपासून काहीच खायला नव्हता, भूक लागलेली जाम. जेवलो. बाबल्या भाईला उपास बोललो का भाई, व्हेज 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 मध्ये जेवला भाई. <laughs> व्हेज मध्ये जेवला. चालला होता घरी.
गाईज आलो आता फार्म हाऊस. लड्डूला मस्त की रोट्या आणली आणि बिंदूची धाब्यावरशी. भाई माणसाला काही इवालते आली ती कुत्रा आईच्या गावात नाही. गाईज लड्डू पाहिजे सोय केली. रोटी मना पण रोट्या जाम आवडतात, पण चला लड्डू जीव जास्त आहे ना. बेबी ओ लड्डू बेबी जाऊ का रे घरी. ओ डार्लिंग.
अरे फॉल्ट झाले
हा
भंगा.
झालं चल आता काय बोलायचं. काय निघतो आता घरी. गा दिवाबत्ती पण केली होती मी संध्याकाळी आज.
पहिल्यांदा केलीस, पहिल्यांदा केलीस.
काय एक दिवस नाही जाय फक्त मी इथं पाहिजे संध्याकाळी रनिंगला बस. गाईस केत माझ्या रिक्षा भुसत लावली. रिक्षा जी इथंच होती आणि आपली गाडी इथं लावली आता. चल उद्या भेटू.
चल बाय.
हा चल बाय. गाईज आलो आता घरी. इकडं का माँ और बेटा गेम खेल रहा है, लूडो गेम. माँ और बेटा लूडो गेम खेल रहा है. <laughs> लूडो गेम खावाला आहे का रे काय?
हा जेव्हा
जेवलंय लय पोट आहे यो.
मग तरी खावायला पाहिजे.
यो पोट नाही पेटोरा, यो पेटोरा हा आवरा खाला जेवलोय मी.
मग तरी खावायला बनवायला पाहिजे.
तरी असं वाटते ना ते रोजची काही ना काही चव आहे ना. सुपरमॅन आहे का काय?
बघा असेल तर घ्या.
हा काहीतरी असेल ना.
असेल का?
हा
असेल.
तर फ्रेश वगैरे होतो. गाईज मस्त फ्रेश वगैरे झालो आता. आणि यांच्या गेमी काय अजून खपत नाही. अंगा अंगाशी घेऊन झोपली तरी पण यांच्या गेमी खपत नाही. चला आता आजचा ब्लॉग इथे एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेट. चला बाय, गुड नाईट.